Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सर, लोकसभेचा उत्सव तोंडावर येऊन ठेपलेला आहे आणि मतदान प्रक्रियेला अवघे काही तास उरलेले आहेत. कळवण आणि सुरगाणामध्ये मतदारसंघामध्ये किती मतदान केंद्र आहेत, कसा बंदोबस्त देण्यात आलेला आहे, काय सांगाल?
आमचे कळवण आणि सुरगाणामध्ये एकूण 345 मतदान केंद्र आहे. यापर सगळी सोयी सुविधा ECI के कायद्यानुसार जो निर्देश आहे त्यानुसार आम्ही सगळी सोयी सुविधा केली आहे. तिकडे रॅम्पची व्यवस्था केली आहे. तिकडे जो वेबकास्टिंगची पण व्यवस्था झाली आहे एकूण 173 मतदान केंद्रावर.
किती अधिकारी कर्मचारी, कसा बंदोबस्त आहे?
प्रत्येक मतदान केंद्रावर किमान 6 कर्मचारी आहे तिकडे और त्यांचे सहभाग सहकार्यासाठी तिकडेचे तलाठी, तिकडेचे पोलीस कोतवाल, तिकडेचे पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि सगळे तिकडे मौजूद आहे.
सर, सुरगाणा बघितला तर अतिदुर्गम भाग आहे आणि त्यामुळे त्या भागामध्ये पाण्याचं देखील टंचाई भासू शकते आणि उष्णतेची तीव्रता देखील तेवढीच आहे. त्या अनुषंगाने ते बघता काय उपाययोजना केलेल्या आहे?
आम्ही उष्णता आणि पाऊस दोनोही जो दोघेही जो अडचण येऊ शकते त्यानुसार आम्ही व्यवस्था केले आहे. तिकडे उष्णसाठी आम्ही सावलीची व्यवस्था तिकडे केली आहे. जो मतदान केंद्रावर येणारे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी. या इतर तिकडे मेडिकल टीम पण सुविधा तिकडे दिली आहे. त्यांच्याकडे इलेक्ट्रोलाइट आणि जो फर्स्ट एड किट आहे ते पण दिला आहे. या अलावा आम्ही पाऊस की स्थितीमध्ये पण एमर्जन्सी प्लॅनिंग केली आहे.
सर, जास्तीत जास्त मतदान व्हावं, टक्केवारी वाढावी यासाठी खास करून काय उपाययोजना केलेल्या आहे?
आम्ही बरेच स्वीपमध्ये कार्यक्रम घेतले होते अगोदर. आम्ही सकाळी प्रभात फेरी का नियोजन केले होते. आम्ही बरेच कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केले होते. आम्ही सप्तशृंगी गडावर पण त्यांच्यासाठी नियोजन केले होते आणि आम्ही डोर टू डोर पण जाऊन तिकडे सगळे जो आमचे कर्मचारी आहे ते लोकांना विनंती करते आहे की तुम्ही या आणि तुम्ही या मतदान करून जो आमचा उत्सव आहे त्यामध्ये एक पार्टिसिपेट करा. या इतर आमचे दो आदर्श केंद्र पण बनवले आहे, एक मोकभंगीला आणि एक भीतीघर. ये म्हणजे की ये आदर्श यानुसार आहे की जो भविष्य में जो ECI का विचार आहे की कैसा आदर्श केंद्र पाहिजे, त्यानुसार आम्ही तिकडे व्यवस्था केले आहे. या अलावा आम्ही इतर ठिकाणी पण व्यवस्था केले आहे, पर यावर स्पेशल फोकस आहे ताकी आम्ही भविष्य में कैसा सोयी सुविधा देऊ शकते त्यानुसार आम्ही तिकडे व्यवस्था केली आहे.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि लोकसभा मतदार प्रक्रियेला अवघे काही तास उरलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण कळवण सुरगाणा मतदारसंघातील प्रशासकीय यंत्रणा कशा पद्धतीने कामाला लागलेल्या आहे, उद्याच्या मतदान प्रक्रियेला कशा प्रकारे प्रशासकीय यंत्रणेने कशा प्रकारे अंकुश ठेवलेला आहे हे आपण या ठिकाणाहून आता आढावा घेणार आहोत. आपण पोहोचलो आहोत कळवण तहसील कार्यालयामध्ये. प्रशासकीय इमारतीचा हा परिसर आहे आणि माझ्या पाठीमागं जर आपण बघितलं तर हे जे मंडप लावण्यात आलेले आहे याच ठिकाणाहून सकाळी सर्व अधिकारी कर्मचारी पोलीस ताफा या ठिकाणी सज्ज करण्यात आला होता आणि या ठिकाणाहूनच सुमारे 145 खाजगी शासकीय बसेस आणि खाजगी 155 गाड्या या ठिकाणाहून रवाना करण्यात आलेल्या आहेत. तो सुरगाणा कळवण सुरगाणा मतदारसंघातील आपण जर विचार केला तर टोटल 345 मतदान केंद्रांवर ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्यासाठीच टोटल अधिकारी कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी हे 1537 अधिकारी कर्मचारी आणि 345 प्लस अधिकारी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी तैनात राहणार आहेत. म्हणून एकंदरीत उद्याची जी मतदान प्रक्रिया आहे ती शांततेत पार पडावी आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची संपूर्ण खबरदारी या कळवण प्रशासकीय कार्यालयाने घेतलेली आहे. आणि तसेच आपण जर बघितलं तर या विभागाकडून आदर्श मतदान केंद्र देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपण कळवणचा विचार केला तर मोकभंगी हे आदर्श मतदान केंद्र देण्यात आलेलं आहे आणि तसेच सुरगाण्यामध्ये भिंतघर हे मतदान केंद्र आदर्श मतदान केंद्र म्हणून देण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी स्थानिक आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवण्याचं काम त्या ठिकाणी आहे. म्हणून एकंदरीत मोठ्या प्रमाणात प्रशासकीय यंत्रणेने कंबर कसलेली आहे. आणि उद्याची हा लोकशाहीचा उत्सव जो दिंडोरी लोकसभेमध्ये राबवला गेलेला आहे त्याचं अंतिम टप्प्याचं काम या ठिकाणी चालू होतं आणि उद्या मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडावी या हेतूने प्रशासकीय यंत्रणेने पूर्ण कंबर कसलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आताच तहसीलदार वारुळे साहेब यांच्याशी चर्चा करून आणि ही माहिती मिळवलेली आहे. म्हणून एकंदरीत प्रशासन यंत्रणा पूर्णपणे कामाला लागलेले आहेत आणि 345 मतदान केंद्रांवर अधिकारी कर्मचारी आणि वाहनांचा ताफा आता पोहोचलेला आहे आणि उद्या सकाळी 7 वाजेपासून या मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आपण उद्या महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून देखील आदर्श मतदान केंद्र असतील किंवा मग इतर मतदान केंद्र असतील त्या ठिकाणाहून जाऊन आणि प्रेक्षकांपर्यंत हा आढावा पोहोचवणार आहोत, जेणेकरून मतदान प्रक्रिया कशी या पद्धतीने पार पडते आणि मतदान केंद्रावर एकंदरीत स्थिती काय आहे, तिथली प्रशासकीय यंत्रणा कशा पद्धतीने कामाला लागलेली आहे ते देखील आपण दाखवणार आहोत. तसेच महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून जनतेला आणि मतदारांना देखील आपण एक आवाहन करतो आहोत की जास्तीत जास्त लोकशाही बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी 100% मतदान करावं, मतदान केंद्रावर पोहोचून मतदान करावं, जेणेकरून लोकशाहीला पाठबळ लागेल आणि आपला मतदानाचा हक्क हा 100% बजवावा, असं देखील महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून जनतेला आवाहन करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.